मला आत्ताच या ठिकाणी उदयजींनी आठवण करून दिली की आठ वर्षापूर्वी आजच्याच दिवशी भिलारला पुस्तकांच्या गावाचं उद्घाटन करण्याकरता आम्ही आलो होतो आणि मला अतिशय आनंद आहे की आज आपल्या या महापर्यटन उत्सवामध्ये समारोपीय कार्यक्रमाकरता मी उपस्थित आहे. खरं म्हणजे गेले चार दिवस मुंबईमध्ये Waves World Audio Visual Entertainment Summit ही सुरू आहे आणि ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट या क्षेत्रातील जगातील सर्व प्रमुख लोक, ज्याला आपण हुज हू म्हणतो, हे मुंबईमध्ये आहेत. माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. मी, शिंदेसाहेब, अजितदादा आम्ही सगळे उपस्थित होतो आणि महाराष्ट्राला याचं यजमानपद मिळालं आणि त्यातून या संपूर्ण क्रिएटर्स इकॉनॉमीमध्ये आता महाराष्ट्र एक अतिशय महत्वाची भूमिका या ठिकाणी पार पाडणार आहे. आणि हा महत्वाचा कार्यक्रम करून आज दुसऱ्या महत्वाच्या कार्यक्रमाला मला येण्याची संधी मिळाली, ती म्हणजे हा महापर्यटन उत्सव जो महाबळेश्वरमध्ये गेल्या तीन दिवसांपासून चाललेला आहे आणि प्रचंड प्रतिसाद या उत्सवाला या ठिकाणी मिळाला. याबद्दल मी पर्यटन विभागाचे पर्यटन मंत्री महोदय आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.